नमस्कार. मुखेड आश्रमशाळेतील शिक्षकानेच केला तीन अल्पवयीन मुलींचा विनयभंग. तिघ मुली या शहादा तालुक्यातील असल्याची माहिती समोर येत आहे. शिरपूर तालुक्यातील मुखेड आश्रमशाळेत शिकत असलेल्या तीन अल्पवयीन मुलींचा विनयभंग केल्याप्रकरणी शिरपूर शहर पोलिसात संशयित शिक्षकांवर विनयभंगाचा गुन्हा पोक्सो अंतर्गत दाखल करण्यात आलेला आहे. सदरील घटना ही शिक्षकी पेशाला कलंकित करणारी आहे. शिक्षकी पेशा हा अतिशय पवित्र असा पेशा असून याला कलंकित करण्याचा प्रकार हा मुखेड आश्रमशाळेत घडलेला आहे. शहादा तालुक्यातील या तीनही मुली त्या ठिकाणी शिकत असून त्यांच्यासोबत झालेला हा घट प्रकार अतिशय निंदनीय असल्याची प्रतिक्रिया समाजातून येत आहे. विद्यार्थिनीच्या पालकांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. संशयित शिक्षक हरीश पाटील हा विद्योदय प्राथमिक व माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा मुखेड येथे कार्यरत आहे. याच्या विरुद्ध सदरील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विनयभंगासह पोक्सो अंतर्गत गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तालुक्यातील एका गावातील तीन अल्पवयीन मुली या शिक्षणासाठी दाखल झाल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील या मुली असल्याचे समजते. परंतु या आश्रमशाळेत संशयित शिक्षकाने या अल्पवयीन मुली रात्री झोपलेल्या असताना त्यांच्यासोबत विनयभंग केल्याची माहिती समोर उघड झाली. त्यानंतर तीनही विद्यार्थिनींनी आपल्या पालकांना ही गोष्ट सांगितली व त्यांनी घडलेला प्रकार सांगितल्यानंतर पालकांचा राग अनावर झाला. तरी त्यांनी संयम ठेवत सदर प्रकरणी पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन गाठले. पोलीस प्रशासनात या शिक्षकांविरोधात तक्रार दाखल केली. विनयभंगासह पोक्सो अंतर्गत या शिक्षकावरती गुन्हा दाखल झाला आहे. परंतु विद्यार्थी हा शिक्षकांसाठी हा त्यांच्या मुलाप्रमाणेच असतो व या प्रकारची घटना घडणे म्हणजे खरंच ही लाजीरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्र हा आपला संस्कारप्रिय व संस्कृती जोपासणारा असा राज्य आहे आणि या राज्यातील या खानदेशात असा प्रकार घडावा याचा आम्ही जाहीर निषेध करतो. K ten news नेटवर्कसाठी विजय पाटील, शिरपूर, धुळे.